पुण्यातील ओयो रूममधील हत्येचा थरार, प्रियकराने झाडल्या प्रेयसीवर गोळ्या. लखनऊ टू पुणे प्रियकराने रचला हत्येचा कट. तारीख 27 जानेवारी, स्थळ पुणे. प्रेयसी वंदनासाठी ऋषभ लखनौवरून थेट पुण्यात आला. मात्र ऋषभच्या डोक्यात काही वेगळंच सुरू होतं. 25 तारखेला पुण्यातील ओयो टाउन हाऊसमध्ये ऋषभने रूम बुक केली आणि दुसऱ्या दिवशी वंदना प्रियकराला भेटण्यासाठी आली. 2 दिवस दोघांनी एकत्र वेळ घालवला. मात्र 27 तारखेला दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालं आणि रागाच्या भरात ऋषभने थेट वंदनावर 5 गोळ्या झाडल्या आणि रूममधून काढता पाय घेत फरार झाला.
हिंजवडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत मारुंजी एरियामध्ये ओयो टाउन हाऊस म्हणून एक हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये 27 तारखेला रात्री एका युवतीची त्याच्या प्रेमीकडून हत्या करण्यात आलेली आहे गोळी झाडून. आणि सविस्तर त्याच्यामध्ये अशी माहिती समोर आलेली आहे की हे दोघेही लखनौचे होते आणि जी युवती आहे ती इन्फोसिस कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून हिंजवडीत कामास आहे.
वंदना आणि ऋषभ दोघेही लखनौमधील. तिथेच दोघांची मैत्री झाली आणि कालांतराने दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले. शिक्षण झाल्यानंतर वंदनाला पुण्यातील हिंजवडी येथे असणाऱ्या इन्फोसिसमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियरची नोकरी मिळाली. मात्र ऋषभ लखनौमध्येच राहिला. तिथे इस्टेट ब्रोकर म्हणून काम करायचा. आपल्या प्रेयसीला भेटण्यासाठी नेहमी पुण्यात ये जा ऋषभ करत असे. दिवस सरत गेले आणि प्रेमाची जागा घेतली संशयाने. हळूहळू दोघांमध्ये दुरावा निर्माण झाला. वंदना आपल्याला सोडून जाणार या भीतीने वंदना आणि ऋषभमध्ये खटके उडायला सुरुवात झाली. एके दिवशी ऋषभने याचा सोक्षमोक्ष लावत थेट वंदनाला संपवण्याचा कट रचला. तुझ्यासाठी काहीही. चंद्र तारे तोडून आणण्याच्या आणाभाका प्रेमात घेतल्या जातात. मात्र प्रत्येक लव्ह स्टोरीचा एंड हा सारखाच नसतो.